छत्रपती शाहू महाराज इंग्लिश मीडियम स्कूल आणि संत सेवालाल महाराज महाविद्यालय सावळी सदोबा येथे शालेय सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न. दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस शुक्रवारला छत्रपती शाहू महाराज इंग्लिश मीडियम स्कूल आणि संत सेवालाल महाराज महाविद्यालय सावळी सदोबा येथे शालेय सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून आमदार श्री राजूभाऊ तोडसाम, प्रिया राजूभाऊ तोडसाम, श्री संदीप बारिंगे P S I, Payal Chandor ma'am, महिला पोलीस अंमलदार श्री अहेमद तंवर, उपसरपंच सावळी, श्री अहेमद खान, माजी उपसरपंच सावळी, श्री विठ्ठल खरतडे, श्री उल्हास बहादे सर, श्री मनोहर बहादे, श्रीमती संध्यार्जनी बहाद इत्यादी यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेचे शिक्षक प्रीतम कव्हर सर व माधुरी तराले मॅम यांनी केले, तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक श्री अनिरुद्ध व्ही खरतडे सर यांनी केले. तसेच यावेळी प्रियाताई तोडसाम यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. शाळेतील शिक्षक, शिक्षिका व विद्यार्थ्यांचे कौतुक केले. या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये देशभक्तीवर आधारित बंजारा भीमगीत, नाटक, स्त्री जीवनावर आधारित नाटिका, सण उत्सवांवर आधारित नृत्य, गोंधळ, लेझीम इत्यादी प्रकारचे नृत्य सादर करण्यात आले. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी शाळेचे शिक्षक निसार शेख sir, Rupesh Rathod sir, Vinod Tamgadge sir, Sunil Rathod sir, Sakshi ma'am, Sonali ma'am, Khartade ma'am, Minal ma'am, Shende ma'am व परवीन मॅम यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी श्रीकांत देशमुख, News twenty four, aapki awaz.